पाटण तालुक्यातील ढेबेवाडीत चोरट्यांचा धुमाकूळ. दोन किराणा मालाची दुकाने फोडून दुकानातील साहित्य व रोख रक्कम चोरट्यांनी केली लंपास. गुंठे खळेफाटा, तुपेवाडी आदी परिसरात चोरट्यांचा धुमाकूळ. मागील 2 दिवसात पडलेल्या मुसळधार पावसामुळे कोयना नदीपात्रात गढूळ पाणी. पिण्यासाठी त्याचा थेट वापर करणाऱ्या नळ पाणीपुरवठा संस्थांनी नागरिकांना पाणी वापराबाबत दक्षतेच्या केल्या सूचना. आमदार शशिकांत शिंदे म्हणाले, मला पाडण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यासह अनेक मंत्र्यांना जिल्ह्यात यावे लागले. मात्र जनतेने ही निवडणूक हातात घेतल्याने पहिल्या फळीचे नेते आपल्याबरोबर नसले तरी मला 5,36,000चा मताधिक्य देण्याचा जनतेने प्रयत्न केला. हे मताधिक्य थोडके नसल्याचे प्रतिपादन आमदार शशिकांत शिंदे यांनी केले. सातारा जिल्ह्यात दिवसेंदिवस वातावरण बदल होत असल्याने नागरिकांमध्ये आजारी पडण्याचे प्रमाण वाढले आहे. डेंग्यू, चिकनगुनियासारख्या आजाराने जिल्ह्यात डोके वर काढले आहे. कराड तालुक्यातील वडवली भिकेश्वर येथे अंतर्गत रस्ते खडीकरण व डांबरीकरण करणे या कामासाठी आमदार बाळासाहेब पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून निधी मंजूर. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील व सातारा जिल्ह्यातील सर्वात जुनी असलेली रहिमतपूर नगरपालिकेच्या सांडपाणी प्रकल्पाकरता 28 कोटी रुपयाचा निधी मंजूर केल्याची माहिती भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी दिली. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार सातारा जिल्ह्यात हत्तीरोग रुग्ण शोध मोहीम सुरू. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मित्रपक्ष व सहकारी यांच्या मदतीने महायुतीचे आमदार निवडून आणणार, असे प्रतिपादन खासदार उदयनराजे भोसले यांनी केले. आमदार निवडून आल्यानंतर माझीच काय त्यांचीही कॉलर मीच उडवतो, असेही त्यांनी सांगितले. रस्त्यावर वाढदिवस साजरा करणे पडले महागात. फलटण येथील पिरॅमिड चौक येथे एकाने रस्त्यावर वाढदिवस केल्याप्रकरणी फलटण शहर पोलीस ठाण्यात 6 जणांविरुद्ध कारवाई करण्यात आली.
फलटण येथे चोरट्यांचा धुमाकूळ. बंद घराच्या खिडकीचे गज कापून मध्यरात्री 2 ते 3 वाजण्याच्या सुमारास घरातील मोबाईल, रोख रक्कम, चांदीच्या वस्तू चोरट्यांनी केला लंपास. कराड तालुक्यातील काले परिसरात दारू पिल्याने चौघांना झाला त्रास. चौघांना रुग्णालयात करण्यात आले दाखल. त्यातील एकाची प्रकृती गंभीर. ओबीसी संघर्षासाठी खासदार शरद पवारच जबाबदार, खासदार उदयनराजे भोसलेंचा घणाघात. पुढील 4 दिवसात कोकणासह राज्यात मुसळधार पावसाचा इशारा. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी वाई अर्बन बँकेच्या वर्धापन दिनानिमित्त बँकेस दिली भेट व बँकेस सहकार्य करणार असल्याचे केले प्रतिपादन. रविवार दिनांक 23 जून रोजी सायंकाळच्या सुमारास खंबाटकी घाटात ट्रकचा विचित्र अपघात. पुणे सातारा महामार्गावर ट्रॅफिक झाले जाम. टोमॅटोचे दर लालबुंद. किरकोळ बाजारात टोमॅटोचे दर झाले 60 रुपये किलो. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटाचे विधानसभेसाठी सातारा जिल्ह्यावर लक्ष. दिल्ली संसदेसमोरील महापुरुषांचे पुतळे हटवल्याप्रकरणी माजी आमदार लक्ष्मण माने करणार सातारमध्ये धरणे आंदोलन. सातारा शहरातील बॉम्बे रेस्टॉरंट चौकातील सुशोभीकरणाचे काम संथ गतीने सुरू, परिसरातील नागरिकांचा आरोप. खासदार शरद पवार घेणार सातारा जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांचा आढावा. पुण्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत झाला निर्णय. एटीएममध्ये मिनी स्टेटमेंट काढून देण्याच्या बहाण्याने एटीएम कार्ड बदलून कोरेगाव तालुक्यातील पिंपळवडे खुर्द येथे एकाची हजारो रुपयांची फसवणूक. कराड तालुक्यातील मसूर ब्रिटिशकालीन रेल्वे स्थानकाचा बदलला लूक. अनेक चित्रपटांचे येथे होत आहे चित्रीकरण. सातारा ते लोणंद महामार्गावरील वाठार स्टेशन हद्दीत काळीमोरी येथील रेल्वेच्या उड्डाणपुलाच्या रेलिंगला धडकून झालेल्या अपघातात विजय चंद्रकांत पाचलेकर, वय 39, राहणार सातारा या दुचाकीस्वाराचा उपचारादरम्यान मृत्यू.
कराड येथील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी सातारा जिल्ह्याचे खासदार उदयनराजे भोसले यांचा खासदार शरद पवार यांच्यावर हल्लाबोल. खासदार उदयनराजे भोसले म्हणाले, मी स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा मानसपुत्र नाही. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस. कोयना धरणातील पाणीसाठा 16.24 TMC. मागील 2 दिवसापूर्वी कराड परिसरात मुसळधार पाऊस झाल्याने हायवेवरील कामामुळे आटके टप्पा व पाचवड फाटा येथे पाणी साचल्याने वाहनांच्या मोठ्या रांगा. महामार्गाचे काम संथ गतीने सुरू असल्याने माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण झाले आक्रमक.